दूध प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी दुग्धविकास मंत्र्यांनी बोलवलेली आंदोलनाच्या काळातली तिसरी मंत्रालयस्तरीय बैठक काल पुन्हा एकदा अपयशी ठरलेली आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जे पाच प्रतिनिधी चर्चेसाठी पाठवले होते त्यांनी चाळीस रुपये प्रति लिटर भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि हा प्रश्न वारंवार उद्भवू नये, कायमस्वरूपी सुटावा यासाठी दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करावं ही आग्रही मागणी केली. मात्र दूध उत्पादनाच्या संदर्भामध्ये जे सर्व घटक शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त उपस्थित होते त्यांनी ह्या मागणीला विरोध केला. किंबहुना खाजगी दूध संघ आणि सहकारी दूध संघांच्या प्रतिनिधींनी तर अशा प्रकारे एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंग हे देता येणार नाही आणि चाळीस रुपयेही आम्ही देणार नाही अशा प्रकारची भावना आणि भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. दुर्दैवानं सरकार या कंपन्यांच्या एकजुटीच्या समोर हतबल आहे. कोणत्याही प्रकारे कायदेशीर अधिकार सरकारला नसल्यामुळे आणि अशा प्रकारचा पेचप्रसंग सोडवण्यासाठी जी प्रचंड इच्छाशक्ती लागते ती सरकारकडे नसल्यामुळे कालची बैठक संपूर्णपणानं अयशस्वी झालेली आहे. कोतुळ या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन आम्ही पुढेही सुरू ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे वेगवेगळे घटक जे सबंध महाराष्ट्रभर दोन हजार नऊ पासून काम करतायत ते सुद्धा आपलं आंदोलन सुरूच ठेवणार आहे. आम्ही एकत्र येऊन हे आंदोलन अधिक तीव्र करू. चाळीस रुपये प्रति लिटर दुधाला भाव, एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं संरक्षण जोपर्यंत मिळत नाही दूध उत्पादकांचा लढा सुरू राहील.